मित्र हो, नमस्कार. हा krushna shripekar आमच्या कोर्टामधलं जे झेरॉक्स सेंटर आहे त्या ठिकाणी झेरॉक्स काढण्याचं काम करतो. अत्यंत कष्टाळू, नम्र, हुशार आणि मेहनती असा हा मुलगा आहे. मित्रांनो, याबरोबरच हा एक कलाकार सुद्धा आहे आणि त्याच्या रील्स इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब या सगळीकडे व्हायरल होतात. तेव्हा आपण त्याच्या रील्स पहा, इन्स्टावर पहा, फेसबुकवर पहा, यूट्यूबवर पहा आणि त्याच्या रीलला प्रचंड प्रतिसाद द्या. अत्यंत चांगला आणि गुणी कलाकार आहे. त्याच्या ज्या काही रील्स आहेत, ज्या इन्स्टावर, फेसबुकवर आणि यूट्यूबवर पोस्ट होतात, त्याला आपण भरभरून प्रतिसाद द्या, त्याला स्टार्स द्या आणि त्याला या माध्यमातून पुढे जाण्यासाठी मदत करा. आपला सर्वांचा मित्र krushna shripekar.